वरती कालोख होता म्हणून काय दाखवता आलं नाही. सकाळचे 8:30 वाजलेत आणि आता मी पायथा उतरलो. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व मजेत ना? मंडळी मजेतच राहायला पाहिजे. मी अमर परशुराम, Kokanatla punekar या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि मी आज चाललो आहे पुन्हा लोणावळा आई एकवीरेच्या दर्शनाला. रात्रीचे वाजलेत आता 12. मला लोकल आहे 12:30ची आणि मी ती लोकल घेऊन लोकलमधून जाणार आहे लोणावळ्याला. तिथून मुंबईची मंडळी आपली खास आई एकवीरेच्या दर्शनाला येणार आहेत, त्याच्यामुळं मला जायचं आहे. तर चला भेटू प्रवासामध्ये. च्या मायला स्टेशनला आलो आणि एक माणूस पण नाही, कसं होणार? ट्रेनमध्ये कोणच नाही. आता गंमत अशी झाली की लगातार 2 ते 3 डबे आहेत लगातार. ह्या दिवसाची एवढी गर्दी असते ना, चढायला पण जागा भेटत नाही. पण आता रात्रीची वेळ असल्यामुळं 2, 4 ते 5 माणसं जात फक्त. मुंबईची ट्रेन आलेली आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पासून निघायला तयार आहे.
लोणावळा स्टेशन 1 नंबरवरून बाहेर आल्यावरती आपलं I love Lonavala असं आहे आणि आमची सगळी फॅमिली.
ती कधी गेली हे आम्हाला दोघांना कोणालाच नाही माहिती. आम्ही तिच्या संग अशी करतो, ही हलवीच का नाही? आणि तिच्या मेल्यापर्यंत पाणी पडतं. ही भरली काय? आणि मेले हसत हसत ना आम्ही 6:30 जसा पहिला कोंबडा आरावला 4 वाजता तसे तिला आम्ही पळालेली घरात तिला तिथं घेऊन ही गेली का नाही आम्हाला माहितीच नाही. काय नाही, मग बोलवलेलं बाबांना, बोलवलेलं आईला बोलवलेलं आणि बाबा आलं, चेक वगैरे केली. मग मला म्हणतात तुम्ही जा घरात. अगं ते आतापर्यंत होती ती लगेच मेली. आणि म्हटलं मेली कशी ती? तिला उठवा. आणि नंतर जे रडायला बाबा बोंब केली तिच्या लेकीनी. अगं आमच्या गटल्या शिरली, तिला कधी नेली, तिला काय केली ना आम्हाला माहितीच नाही. पण तिच्या ना ती मेली तेव्हा लय एवढी धमाल केलंय ना मी, लय म्हणजे त्या बॉडी संगाती लय मी खेळलंय तिच्या संगात, अक्षरशः मी त्या बॉडी संगाती खेळलेलं आहे खरंच.
सकाळचे 5:45 झालेत आणि आम्ही आता पोचलोय आई एकवीरेच्या पायथ्याशी. माझ्यासमोर बघताय आई एकवीरेचं पायथा आहे. चला दर्शन घेऊया आपण. काय माहिती एंट्री आहे का नाही मोबाईलमध्ये, काय
प्राणी रेनकोट व छत्री मंदिराच्या बाहेर ठेवतात.
कॅमेरा कॅमेरा कोंबडा नाही आणलेलं, नाही तर कसं
कॅमेरा नाही कुठं छत्री आणि काय ते?
फूल, नारळ, फुलं, एक बांगडे आहे का आणि अगरबत्ती.
बांगड्या, मोगरा आणि हे. हा मोगराच आहे काय आहे?
ते फुलंच आहे. तुमचं नशीब आहे, आरती मिळाली. चला आरतीला सुरुवात होते आता.
काही नाही रे, मजा येत नाही आता. बोर होत आहे. मी अर्धा मी जात नाही आले तडे. अहो कॉन्ट्रॅक्टर, तो कॉन्ट्रॅक्टर, तो कॉन्ट्रॅक्टर, अहो याला भाव म्हणजे डोकं मी म्हणा जे बेकार डोकं दुकानात आज फक्त नंबर आहे यार. आज प्रत्येकाचे देव ठिकाणावर राहणार होता. हा, रात्री नाही रे, प्रत्येक चौकात.
गर्दी आता भरपूर प्रमाणात वाढली. अलाउड नसेल आतमध्ये. दर्शन झालेलं आहे आता आणि आता आपण बाहेर आलोय आणि या बाहेरचा व्ह्यू बघा सर्वांनी, कसा एकदम भारी दिसतोय. वाह, एकदम पाहण्यासारखा नजराना.
मंडळी बघा, आता मगाशी काय गर्दी तर अजिबात नव्हती, पण आता गर्दी भयानक वाढायला लागली. आणि मगाशी दर्शन पण आम्हाला लवकर भेटलं, कारण आम्ही सकाळी 6 वाजता इथं आलो होतो, म्हणून आम्हाला दर्शन पण लवकर भेटलं. तर चला आता इथं गर्दी पण पाठी भरपूरच आहे, दिसते तुम्हाला. आणि हे आई एकविरीचं असं भव्य असं मंदिर आणि ह्या लेण्या, इथून जिना आहे जायला, पण बंद, सध्या तरी बंद आहे. आणि ह्या लेण्या आहेत वरती, वरती जायला इथे एंट्री आहे, इथे पैसे द्यायला लागतात आणि तिथून मग एंट्री करून असं वरती जायला लागतं, एकदम वरती टॉपला. चला चला, आपल्याला परतीचा प्रवास चालू झाला आहे आता. आई एकविरेचा एकदम सुंदर सुंदर बघा, हे समोरचे आहे, हे 100 रुपये, 200 रुपये, 300 रुपये आणि सर्वात वरची 500 रुपये. एक नंबर मस्त मस्त आहेत. आम्ही ती सर्वात एक 500वाली घेतलेली, एक 300वाली घेतलेली आहे, अशा 2-3 घेतलेले आहेत. हां, दागिने हवेत का दागिने? तर इथे बघा, इथपर्यंत गाडी येऊ शकते आणि इथून तुम्ही वरती चालत जाऊ शकता. आता आम्ही गाडी नाही आणली म्हणून आम्ही इकडून खाली चालत जात आहोत. दमलाव का? हा, जाताना दमलाव तो दमलाव, उतरताना पण दमलाव.
थांबलेला तुमच्यासाठी, तुमच्यासाठी थांबलेला.
सकाळचे 8:30 वाजलेत आणि आता आम्ही पायथा उतरलो. हाय छोरी,
पैसा दो.
थांबतो. जाताना वरती कालोख होता म्हणून काय दाखवता आलं नाही. तर ह्या आहे एकविरेचा पायथा आणि हे आजूबाजूला सजलेलं मार्केट.
हो पण दाखव.
काय हा रोडवरती जातो, डांबरीकरण मस्त आहे आणि गाड्या एकदम उत्तम सोयी जाऊ शकतात. आणि हे वरती आहे एकविरेचं मंदिर, तिथेच त्या जंगलात तिथे आहे. मिसळ आणि वडापावची ऑर्डर दिलेली आहे. आता वडापाव आले, जरा खातो, भूक लागली जास्त. आपले मिसळ पण आले आता,
चाय नाही सांगितलं, चाय चाय.
या मिसळ खायला. मस्त या वडापाव खायला. तर सर्व आज देवदर्शन करून, आई एकविरेचं दर्शन करून मी आता आलो लोणावळा स्टेशनला. 1 नंबरच्या मागे आम्ही तिथं उतरलो, रिक्षातून आलो. 300 रुपये पर रिक्षा, जाताना पण 500 रुपये घेतला. नाईट शिफ्टला कधी जाऊ नका, 500 रुपये घेतो. त्यापेक्षा एकदम मलवली भारी आहे, त्या मलवलीला जा, तिथून एक शहरी रिक्षा, शहर ऑटो म्हणून आहे, तिथून करू शकता प्रवास, पण इथून करू नका नेक्स्ट टाइम. आणि आता एक माझं सध्या तरी 1 तास लोकल लेट आहे, तर त्याच्यामुळं मला तर चला चला मुंबईची मंडळी, बाय, सावकाश जावा. नक्कीच पुढच्या वर्षी ना. चला तर आपली मुंबईसुद्धा मुंबईचे लोक पण निघतील थोड्याला. ए Ghanekar, bye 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 bye. तर चला आपली पण आता ट्रेन निघाली. 1.5 तासान, जवळजवळ 1.5 तासान ट्रेन आली आपली. 1 तास होती पण 1.5 तासान आले. चला
हे नार नखऱ्याची नखऱ्याची चालते गाडी, इल्ला रस्त्याची रस्त्याची भलतीच गोडी. नार नखऱ्याची नखऱ्याची चालते गाडी, इल्ला रस्त्याची रस्त्याची भलतीच गोडी. जाई धुळीला झटकत मटकत मटकत.
मंडळी, मी आता घरी आहे. स्टेशनवरून आल्यानंतर डायरेक्ट येऊन पहिलं झोपलो आणि आत्ताच मग असे एक मला वाटतं जवळजवळ 9:30च्या आसपास उठलो असेल. आणि पहिला गेलो, आंघोळ केली, जरा जेवलो वगैरे आणि आता परत झोपायची वेळ झाली. तर व्हिडिओचा पण एंड करायचा राहिला होता आणि प्रवासात काय दाखवण्यासाठी जास्त आलं नाही. सकाळचं पण गेलो त्याच्यामुळं अंधार होता, त्याच्यामुळं काय जास्त दाखवलं नाही. येताना उतरणीचा होतं, जेवढं दाखवता आलं तेवढं दाखवलं आहे. व्हिडिओ कसा आहे नक्की कळवा, कमेंट करा, लाईक करा आणि नवीन कोण असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. टाटा, बाय बाय, आंब्याचा बाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटा.